मी कालसुद्धा सांगितलं, आज पुन्हा आपल्याला सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी सांगितलेलं आहे, कुणी काही बोललं तरी आपण बोलायचं नाही, कारण आपण मोठे भाऊ आहे. मोठ्या भावाची, घरातल्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी आम्ही पार पाडायचं ठरवलेलं आहे. आम्ही कुणी लहान मुलं आपल्या घरातले असतात, ती थोडीशी खोडकर असतात, पण त्यांना आपल्याला बरोबर घेऊन जावं लागतं. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आम्ही या महायुतीच्या माध्यमातून सत्ता आणणार आणि समाजाची सेवा करणार.
भाऊ, पण खोडकर मुलांच्या खोड्या काय कमी होत नाही, सलग चालू आहे.
आणि मी तेच सांगितलं, आमचे नेते देवाभाऊ फडणवीस आहेत, त्यांनी सांगितलं मीठ आपण ह्या दुधात मिठाचा खडा टाकायचा नाही, कुणी काय बोललं तरी आपण मोठे भाऊ आहोत, आपण मोठे भावाची जबाबदारी पार पाडा.
त्या दरम्यान प्रामुख्याने आढळून आले.
नाही, हा जो मतदारसंघ आहे हा अतिशय दाट वस्तीतला आहे, अरुंद रस्ते असणारा, पूर्ण गर्दी असणारा, आणि या ठिकाणी जे वारंवार अतिक्रमण आहे, फुटपाथवरचं अतिक्रमण असेल, रस्त्यांच्या खड्डे रस्ते असतील, क्रोनिक स्पॉट निर्माण होणारे असतील, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असणारे कचरे असतील, या सगळ्यांविषयी एकंदरीत स्वच्छ सुंदर विकसित कसब्याचं जे आपण वारंवार एक ड्राईव्ह करतोय, आत्तापर्यंत मी आमदार झाल्यानंतरचा हा नववा ड्राईव्ह आहे. दर महिना दीड महिन्याने आपण महापालिकेचे आयुक्त असतील, आज माझ्याबरोबर मनोज पाटील साहेब, नवल किशोर रामजी, मनोज पाटील साहेब, डी सी पी रावले साहेब, या क्षेत्रीय आयुक्त आपले बल्लाळ साहेब व सगळे खाते प्रमुख वगैरे असा हा आपला पाहणी दौरा आहे. या माध्यमातून ज्या ठिकाणच्या मेजर अडचणी आहेत त्या सगळ्या दाखवून त्याच्यातनं लवकरात लवकर निवारण करण्याचा आणि सातत्याची ही प्रक्रिया आहे. आपण सातत्याने बघितलं तर आत्तापर्यंत पुणे शहरातून जेव्हा आपण ड्राईव्ह चालू केला तेव्हा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चौदाशे वाहनं ही आपण मागच्या तीन ते चार महिन्यात उचलली, परंतु अजूनची काय वाहनं सातत्याने येता येते ही प्रक्रिया आपण वारंवार करून स्वच्छ सुंदर विकसित कसबा यावेळेस सव्वीस ऑक्टोबरपासून सव्वीस जानेवारीपर्यंत आपण करण्याचा निश्चय केलेला आहे. त्याच्यात अतिक्रमणमुक्त फुटपाथ जे आहेत ते अतिक्रमण विरहित असले पाहिजे, अनधिकृत फ्लेक्स नसले पाहिजे, क्रोनिक स्पॉट फीडर पॉईंट हे बंद झाले पाहिजे. त्याचबरोबर वाहतुकीची कोंडी ही कमी करण्याचा प्रयत्न करणं, या विषयात कसब्यातल्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना सुसह्यता येणं आणि हा कसबा इंदोरपेक्षा स्वच्छ करणं हा सातत्याचा ध्यास घेऊन याबरोबर माझ्याबरोबर महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासन, एम एस सी बी प्रशासन, ज्या ज्या शासकीय यंत्रणा आहेत त्यासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि सगळे मिळून शासन प्रशासन एकत्रित येऊन आपण इंदोरपेक्षा जास्तीत जास्त चांगला हा मतदारसंघाला करण्याचा प्रयत्न करतोय. त्या कामात आम्हाला बऱ्यापैकी यशसुद्धा आलेलं आहे. आपण जर बघितलं असेल तर बऱ्यापैकीचे फीडर पॉईंट, क्रोनिक स्पॉट बंद करून त्या ठिकाणी आपण सौंदर्यीकरण केलेलं आहे. उर्वरित भागातसुद्धा आपण सौंदर्यीकरण करणार आहोत. आत्ताच म-, मनोज पाटील साहेबांनी एक ॲप दिला आहे, त्या ॲपला जर आपण इमिजिएट कळवलं तर ॲप आपल्यापर्यंतसुद्धा आपण उपलब्ध करून देऊ. त्या माध्यमातून कुठेही पहिले सडे जी खराब वाहनं आहेत ती दिसली तर ते त्वरित चोवीस तासाच्या आत त्याच्यावर कारवाई करणार आहेत. अशा पद्धतीने सगळ्यांना बरोबर घेऊन हा कसबा इंदोरपेक्षा स्वच्छ करण्याचा आमचा संकल्प आहे. जेव्हापासनं इंदोर दौरा केला तेव्हापासनं मी माझ्या माध्यमातून एकही फ्लेक्स लावला नाही. मी सगळ्यांना विनंती करत असतो, सातत्याने प्रशासनाच्या मागं लागलोय, सगळ्यांवर कारवाई करा. आत्तासुद्धा आम्ही जे काय पहाड वगैरे उभे केलेले आहेत ते प्रशासनाला दाखवलेले आहेत. जर तुम्ही बघाल तर कसबा मतदारसंघामध्ये कम्पॅरेटिव्हली आपण सातत्याने प्रयत्न करतो, त्यामुळे फ्लेक्सबाजी ही बऱ्यापैकी कमी झालेली आहे. ती आम्ही निर्मूलन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपण जर बघितलं असेल, ज्या इंदोरचा आदर्श घेऊन आपण काम करतोय, पंधरा वीस वर्षापूर्वी इंदोर हे अतिशय खराब शहर होतं, परंतु त्यांनी प्रयत्नपूर्वक ते आज गेली आठ वर्ष देशातील पहिली महापालिका झालेली आहे आणि आपण तीनशे जण घेऊन गेलो होतो. आणि तेव्हापासूनचा आपला संकल्प आहे की आज आम्ही इंदोर बघायला आलो आहे, एक दिवस देश कसबा बघायला येईल आणि ते झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
ती गुन्हेगारी हा एक प्रामुख्याने जो स्पॉटलाईटमध्ये येणारा विषय आहे, त्याबद्दल आपण काही पुढाकार घेतोय?
त्या संदर्भात सुद्धा आपण मी कालच आपल्या एका म-, माध्यमाद्वारे मी माझी प्रतिक्रिया दिली. आज पुणे शहर जवळजवळ नव्वद लाखापेक्षा जास्त लोकसंख्या झालेली आहे, फ्लोटिंग लोकसंख्या वाढती आहे. त्याच्यात पोलीस प्रशासन त्यांच्या परीने जास्तीत जास्त त्या गुन्हेगारीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही आमदार असू, खासदार असू, राज्याचे मुख्यमंत्री असू, आपण जर बघितलं असेल तर ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या, अ, जेव्हा गृह खातं आलं त्यांनी सगळ्या जे आयुक्त ज्या नियुक्त्या आहेत त्या मेरिटद्वारे केल्या जातात, कुठल्याही पद्धतीची वशिलेबाजी त्यांच्याकडे चालत नाही. परंतु ज्या पद्धतीने शहर वाढतंय तेवढी पोलीस यंत्रणा आपल्याकडे त्याची संख्या नाही आहे, तीसुद्धा जास्तीत जास्त, अ, आपण पोलिसाचं प्रशासन हे मुख्यमंत्री देवाभाऊ लवकरात लवकर ह्या पुणे शहराला देतील आणि ही गुन्हेगारीसुद्धा नियंत्रणात आणण्याकरता पोलीस खातं, कायदा सुव्यवस्था आणि शासन म्हणून आम्ही नक्की काम करू.
आगामी काळ स्थानिक स्वराज्य निवडणुकींचा आहे. कालच निवडणूक प्रमुखांची म्हणजे मुरली अण्णांवर आणि बिडकरांवर मोठी जबाबदारी दिली आहे. भाजप म्हणून या सगळ्या संपूर्ण निवडणुकीकडे कसं बघणार आहे?
आज आपण महायुतीचं सरकार आहे, हा जो निर्णय आहे तो आमचे वरिष्ठ आणि पक्षातील आमचे जे काही कोर टीम आहे हे मिळून नक्की करतील की महायुतीत लढायचं, मैत्रीपूर्ण लढायचं, तो जो काही निर्णय होईल त्या निर्णयाला बरोबर राहून आम्ही ह्या पुणे शहरामध्ये महायुतीचा भगवा नक्की फडकवू.